काल दुपारी 2 वाजता सोलापूर रेल्वे स्टेशनवर एक 20-22 वर्षाची तरुणी एकटीच बसली होती. एकांतात बसून काहीतरी विचार करत होती. तोंडाला कापडं गुंडाळलेली मुलगी म्हणून बघणाऱ्यांची दृष्टी बदलली होती. काही जण येणा जाणारे तिला पायाने धक्का मारून जात होते. आडमुठ रिक्षावाले, प्लॅटफॉर्मवर फालतू फिरणारे लोक, असे अनेक जण तिला चल तुला सोडतो, कुठं जायचं म्हणून विचारत होते. पण ती कुणाशीच काही न बोलता निशब्द बसून होती. तासभर बघत राहिलो. न राहवता मी पण तिच्याजवळ जाऊन तिच्याशी मराठीत बोललो, पण काही कळत नव्हतं. ती काहीच बोलत नव्हती. कन्नडमध्ये बोललो तरीही तिला कळेना. तेलुगूमध्ये बोलून पाहिलं तरी ती काही बोलत नव्हती. इंग्लिश तर मला पण येत नाही आणि त्यामुळे त्याचा तर विषयच नाही. शेवटी मी हिंदीत बोलून बघितलं तर तिला हिंदी कळलं. त्यावर ती काय बोलली ते माझ्या कानाच्या वरूनच पळालं. ती बंगाली भाषेत बोलत होती. तिला हिंदी फक्त कळत होतं, हिंदीत बोलायला मात्र येत नव्हतं. कसं बसं तिला बोलत, तिच्या हातवाऱ्यावरून समजून घेत तिला त्या पायरीवरून माझ्या गाडीपर्यंत आणलं. बाहेर येऊन तिला पोटाला नाश्ता आधी खाऊ घातला. नको नको म्हणत तिने पोटाला थोडा आधार घेतला. पाण्याची बाटली देऊन तिला परत स्टेशनमध्ये घेऊन आलो. काय बोलावं, कसं बोलावं हा सगळ्यात मोठा प्रश्न होता. तरीही तिच्याकडून तिच्या घरचा नंबर वधवून घेतला. तिच्या घरी फोन लावून तिला बोलायला फोन दिला. स्पीकर ऑन असलं तरी ते काय बोलत होते मला काहीच कळलं नाही. अर्धा तास तिने फोन काय कट केला नाही. रडत रडत बोलणं अजिबात सोडलं नाही. तिच्या घरचे ती मुलगी सोलापूरमध्ये आहे हे समजल्यावर सोलापूरच्या जवळ असणाऱ्या नळदुर्गमध्ये त्यांचे नातेवाईक कामाला होते आणि त्यांना ते कळवले, लवकर सोलापूरला जावा आणि ती रेल्वे स्टेशन जवळ आहे, तिला तुमच्या घरी घेऊन जावा, असं म्हणून त्यांनी त्या पाहुण्यांनी त्यांना पाठवले. संध्याकाळी 8 वाजेपर्यंत ते गाववाले सोलापुरात आले. मला फोन करून त्या मुलीला विचारू लागले, पण मी मुलीला थोडं लांबच बसवलं होतं. येणारे कोण आहेत याची चौकशी केल्याशिवाय तिला त्यांच्या हातात देणारच नव्हतो. आणि त्यांच्याशी बोललो. त्यांचं आधार कार्ड बघितलं. त्यांच्या फोनमध्ये मी लावलेला त्या मुलीच्या घरच्यांचा नंबर आहे का हा चेक केला आणि मगच तिला त्या लोकांच्या हातात दिलं. जाताना ती मुलगी गाडीत बसली आणि ओल्या डोळ्यांनी रडताना दिसली.
समाजसेवेची व्याख्या काय असते? समाजसेवा म्हणजे नेमकं काय? निस्वार्थ मदत आणि निराधाराला आधार द्यावं, अजून काय याच्यापेक्षा मोठं आहे? एक सुखद अनुभव घेत कालची घटना जगलो. मनात पाप आलं तरी त्याला काडी लावून पेटवले. माझ्याकडून जेवढं होईल तेवढं काम प्रामाणिकपणे केलं.